जय भीम धमबुद्धा या बघूया बातमीपत्रातल्या आजच्या बातम्या परभणी शहर महानगरपालिकेअंतर्गत प्रभाग क्रमांक बारामधील कॉलनी म्हाडा कॉलनी दर्गा परिसर अलिबाग नगर निकेतन कॉलनी विकास नगर तसेच इतर परिसरात शासनाच्या विविध अंतर्गत तसेच जिल्हा वार्षिक नियोजन विविध विकास कामे जसे की सी सी रस्ता युती रस्ता सी सी नाली डब्ल्यू बी एम रस्ता कामे प्रगतीपथावर आहेत तसेच काही कामे पूर्ण झालेली आहेत आणि काही कामाचे कार्य आदेश झालेले असून ती कामे लवकरच सुरू करण्यात यावेत या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी येणाऱ्या डीपीडीसी मध्ये प्रस्ताव मंजूर करून कामे करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली यावेळी बादलभैया मित्रमंडळाचे अध्यक्ष बादलभाई शेख गफार शेख युनुस शेख एजाज बाबरभाई बाबू सिंग शेख सलीम शेख शाहरुख आदी सहकार्यकर्ते व पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात होता आणि आम्ही त्यांना पिंगलगड नाल्याला पाणी येत असतो जे आम्हाला घरामध्ये शिरत आहे पाणी पूर्ण वा वाड बारा, बारा मधील अर्धा भागामध्ये पाणी असतो आणि ते पाणी येऊनी म्हणून आम्ही बारंवार त्यांना अर्ज दिले तर निवेदन दिले मोर्चा काढला त्यांनी पावसाळ्यापर्यंत आत्तापर्यंत काहीच केलेलं नाही आणि त्यांनी काही केलं नाही म्हणून आम्हाला मजबूरन आज हे ब्रस्तरोप आंदोलन करावं लागले आणि त्यानंतर त्यांचं जे आमच्या मागण्या होत्या इस्ट्रीट लाईट त्यांना आम्ही चार ते पाच महिन्यापासून सांगायला की सर जर समजा आमच्याकडं पाणी घुसलं तर बाळ घेऊन आम्हाला बाहेर निघण्यासाठी एक तर रोड नाही नाली नाही आणि वर इस्टेट लाईटसुद्धा नाही कमीत कमी, -कमी उजाडात तरी आम्ही बाहेर निघतान म्हणून तर आत्तापर्यंत त्यांना व्हिडिओ दाखवले आहेत फोटो दिले त्यांनी स्वतः येऊन पावसाळ्यात सर्वे केलेला आहे खूप कर्मचारी आहेत तहसीलचे कर्मचारी आहेत जिल्हा प्रशां प्रशासनचे येतं तसंच झाला ते अलिबागनगर तसंच आहे पुरा ह्याच्यामध्ये बाबर कॉलनी आहे शांतिनिकेतन महाडा या सर्व भागामध्ये पाणी घुसत आहे आता त्याच्यामध्ये पाणी घुसल्यानंतर आम्ही जाण्यासाठी रस्ता भागाला त्यांना ह्या डी पी डी सीमध्ये जर त्यांनी आम्हाला हे रस्ता मंजूर केला नाही आमची मागणी की आम्हाला द्या तुम्ही महा महानगरपालिकामार्फत करा किंवा तुमच्या पदाधिकाऱ्यामार्फत करा मग तर आम्हाला हे रस्ता शंभर टक्के ह्या डी पी टी सीमध्ये व्हायला पाहिजे आज आम्ही जे रस्ता रोख आंदोलन जे रोकिल आहे हे हे फक्त आम्ही पोलीस प्रशासनकडं पाहून रोखील आहे आणि आम्हाला महानगरपालिकामुळे एवढा त्रास झालेला आहे की आम्ही जर आमचं ह्या डी पी डी सीमध्ये जर प्रस्ताव पास झाला नाही तर आम्ही पाच सहा जण आत्मधन करणार आहेत त्याला तारीख सुद्धा सांगणार नाहीत आम्ही कुठं करणार ते पण सांगणार नाहीत फक्त त्याची जबाबदारी आमच्या लेकराबाळासाठी हेची जबाबदारी आम्ही मेल्यानंतर राहील ही फक्त जिल्हा प्रशासन महानगरपालिका आणि तहसील कार्यालय जे पाणी घुसल्यानंतर आणि भूमी अभिलेख हे सगळे जितके बी ऑफिस ह्याच्यात कंडेस्टेड आहेत पिंगलगड नाल्यामध्ये मोजमाप करण्यासाठी त्या सगळ्या कर्मचाऱ्यावर आणि सगळ्या ऑफिसावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे जर आम्ही पाच सहा जण जर आत्मधन केले करून मेल्यानंतर जर ह्या डी पी टी सीमध्ये आमची मंजुरी नाही झाली तर आम्ही आत्मधन करणार आहेत आणि हे जे निवेदन दिलं त्या निवेदनमध्ये मी आम्ही लेखीमध्ये दिलेलं आहे की आमचं जर काम नाही झालं तर आम्ही आत्मधन करणार आहे